उल्हासनगरमधील जीन्स कारखान्यांमुळे वालधुनी नदी आणि इतर नद्यांमध्ये होणाऱ्या प्रदूषणाचा मुद्दा गेल्या अनेक वर्षापासून चर्चेत आहे. हे कारखाने मोठ्या प्रमाणात रासायनिक सांडपाणी नदीत सोडतात, ज्यामुळे नदीचे पाणी दूषित होते आणि त्याचा परिसरातील पर्यावरणावर आणि रहिवाशांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. त्यामुळे सगळे काही सुमसाम आणि गुपचूप करण्यासाठी जीन्स कारखान्यांचे केंद्र शहरी भागातून आता ग्रामीण भागात सरकत आहे. त्यामुळे आता तेथील नागरिकांचे आरोग्य प्रदूषणामुळे धोक्यात येणार आहे. thane जिल्ह्यातल्या उल्हासनगरमध्ये जीन्स बनवणारे सगळ्यात जास्त कारखाने होते. या जीन्स धुण्यासाठी बेसुमार पाण्याचा व रसायनाचा वापर केला जातो. हे रसायन मिश्रित पाणी आरोग्यास घातक असते. शिवाय ते पाणी विल्हेवाट लावण्यासाठी जवळील नाल्यात सोडले जाते. याच पद्धतीने उल्हासनगरातील वालधुनी नदीचे रूपांतर दुर्गंधीयुक्त नाल्यात झाले. नदी प्रदूषणामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त होऊ लागल्यावर न्यायालयाने कारखान्यावर बंदी आणली. उल्हासनगरातून जीन्स कारखान्यांना हद्दपार केल्यावर त्यांनी आपली दुकाने अंबरनाथ परिसरात थाटली. मात्र तेथेही मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत असल्याने नागरिकांनी कारखाने बंद करण्यात यावे अशी मागणी केली होती. त्याची दखल घेत maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळाचे फील्ड अधिकारी आणि अंबरनाथ नगर परिषदेने व पोलीस प्रशासन यांनी उद्योग तत्काळ बंद करण्याच्या नोटिसा दिल्या. त्यामुळे जीन्स कारखान्याच्या मालकांनी शहरी भागातून ग्रामीण भागात आपले कारखाने सुरू केले आहेत. जीन्सचे कारखाने सुरू करताना निर्जन स्थळ आणि आसपास नदी अशी ठिकाणे निवडण्यात आली. असेच कल्याण डोंबिवली पालिका हद्दीतील द्वारली परिसरात 32 जीन्स कारखाने उभारण्यात आले होते. हे कारखाने सुरू करताना त्यासाठी बांधकाम करताना महापालिकेची परवानगी घेतलेली नव्हती. तसेच कल्याण तालुक्यातील दहागाव पोई रस्त्यावर टिटवाळा ग्रामीण भागातही काही कारखाने उभे केले. या कारखान्यांमुळे ग्रामीण भागातील शेतजमीन रासायनिक सांडपाण्यामुळे खराब होऊ शकते. अशा बऱ्याच ठिकाणी जीन्स कारखाने सुरू करण्यात आले आहेत. त्यातून निघणाऱ्या पाण्यांवर प्रक्रिया न करताच ते नदीत सोडले जाते. यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे. भविष्यात यामुळे खूप मोठी दुर्घटना घडू शकते, असे ग्रामस्थांनी सांगितले. Bureau report, NyayDarbar.